देशभरातील लाखो शेतकरी दिवाळीच्या आधीपासून जे आहे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहते, परंतु आजपासून 21वा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे ही रक्कम शेतकऱ्यांनी छठ पूजेच्या आधी जारी होऊ शकते असे म्हटले जात आहे. काही नैसर्गिक संकटाने आलेल्या राज्यात 21वा हप्ता आधीच जारी केलेला आहे. PM किसान योजना अल्पभूधारक आणि गरीब शेतकऱ्यांसाठी ही केंद्र सरकारने आणलेली आहे. दर 3 हप्ता छठ पूजेपर्यंत येऊ शकतो असे शासनाकडून म्हणणे आहे. काही मीडिया सपोर्टनुसार 21वा हप्ता येत्या छठ पूजेपर्यंत येऊ शकतो, तर काही बातम्यांनुसार हा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो. बिहारमध्ये निवडणुकीचे वातावरण पाहता हा 21वा हप्ता आता नोव्हेंबरमध्येच मिळू शकतो असे म्हटले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, हप्ता मिळण्यासाठी एक तीन जी तुम्हाला महत्त्वाचे कामे करायचे ते कोणते करायचे संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो मित्रांनो. हप्ता मिळवण्यासाठी 3 कामे करा. एक, KYC तातडीने करा, केली नसेल तर. जर तुम्ही अजूनपर्यंत एक KYC केली नसेल तर लागलीच करून घ्या. तुम्ही जर KYC केली नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. विना KYC तुम्हाला 21 हप्ता हा मिळणार नाही असे शासनाचे कडक म्हणणे आहे. तुम्ही नजीकच्या CSC सेंटरला जाऊन किंवा अधिकृत वेबसाईट pmkisan.gov.inवर जाऊन ई KYC ही करू शकता. भूसत्यापन करा. शेती योग्य योग्य जमिनीची तडजोड करणे आणि गरजेचे असते, कारण की जर तुम्ही भूपडताळणी केली नाही तर लागतील जमिनीची पडताळणी करा, कारण की आता लागवडी योग्य जमिनीची पडताळणी करणे अनिवार्य आहे, त्याशिवाय करण्यात आलेले आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमचा हप्ता हा मिळणार नाही, हे सुद्धा शासनाने इथे कडक सांगितलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आधार लिंकिंग अनिवार्य म्हणजे जर तुम्ही तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक केले नसेल तर लागतील लगेचच करून घ्या, करून टाकावे लागतील. आणि आधार लिंक नसल्याने देखील तुमचा हप्ता हा रखडू शकतो. काय आहे योजना, संपूर्ण माहिती आपण इथे घेऊया मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनल नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. देशभरातील शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत देण्यासाठी हा केंद्र सरकारने PM किसान योजनेचा हा सुरू केलेली आहे. PM किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकारने DBT अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 सन्मान हप्त्यात वार्षिक 6,000 रुपये जमा करते. एका शेतकरी कुटुंबातील केवळ एकच सदस्याला हा लाभ, पती किंवा पत्नी किंवा अल्पवयीन मुलं या योजनेचा लाभ घेऊ शकता.